आज आपण गुळाचा शिरा कसा करायचा ते पाहणार आहोत. साखरेचा तर सर्वजणच बनवतात आणि ज्यांना शुगर वगैरे आहे त्यांच्यासाठी तर खूप हेल्दी रेसिपी आहे. तर आपण रवा माझा भाजलेला आहे, तुमचा जर भाजलेला नसेल तर थोडंसं तूप टाकून त्याला आधी भाजून घ्या. थोडंसं मी दोन चमचे इथं तूप घेतलं आहे आणि ड्रायफ्रूट भाजून घेत आहे त्याच्यामध्ये तुपामध्ये काजू आणि बदाम. तुम्हाला तुमचे कुठलेही आवडतील ते आणखी ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. म्हणजे पिस्ता झालं, तुम्हाला आणखी काय आवडत असेल तर चारोळी झालं, पर परत मनुके वगैरे झालं. आता हे वाटीनं मी दोन वाट्या रवा घेतला आहे. हे रवा माझा भाजलेलाच आहे. रवा जर भाजून ठेवला तर त्याच्यामध्ये आळ्या वगैरे होत नाहीत, म्हणून आपण रवा भाजून ठेवायचा. मग जेव्हाही आपल्याला उप उपीट किंवा शिरा करायचा असेल तेव्हा मग आपल्याला इझी होतं. मी ह्या ड्रायफ्रूटभरा रवा आणखी एकदा एक मिनिटभर छान तुपामध्ये परतून घेतला आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, फुल करायचा नाही. आणि मी गुळाचं पाणी करायला ठेवलं आहे तिकडं. आपला जर रवा एक वाटी असेल तर आपल्याला दोन वाटी पाणी घेऊन एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आपला गुळाचं गोडाचं प्रमाण आपल्याला कितपत आवडतं यानुसार गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. गुळाचं पाणी असं करून ठेवायचं आहे. आणि गुळामध्ये जर काही म्हणजे कचरा वगैरे असेल तर तुम्ही चाळूनही घाला, पण याच्यामध्ये ज्या काही नाही म्हणून मी चाळलं नाही इथं. आता तुम्हाला पातळ वाटत असेल पण थोड्या वेळानं पाहू शकता कसं बनतात ते बन बनते ते. थोडाच माझा भाजलेला रवा चमच्याभर राहत होता शिल्लक, म्हणून मी वरतून टाकून दिला ते परत. आता मीडियम गॅसवर आपल्याला छान ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये विलायची, जायफळ वगैरे पण घालू शकता. वरून मी आणखी एक चमच्याभर तूप घातलं आहे. याच्याने छान फ्लेवर तर छान येतोच येतो, पण हेल्दी पण असतं लहान मुलांसाठी वगैरे किंवा आजारी व्यक्ती वगैरे आहेत आणि त्यांना ड्रायफ्रूट वगैरे चावत नसेल तर तुम्ही ड्रायफ्रूट न घालता असंच बनवा, असाही छान लागतो. आता एक मिनिटभर छान असं मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता किती छान दिसत आहे. तुम्ही जर असा शिरा बनवला तर साखरेचा शिरा करणं सोडूनच द्याल, इतका छान बनतो. फक्त दिसायलाच नाही तर खायला पण खूप अप्रतिम बनतो. पण गुळ गुळाची क्वालिटी चांगली असली पाहिजे. गूळ जर चांगला असेल तरच गुळाचा शिरा छान बनतो, नाही तर मग तेवढा चवदार बनत नाही. म्हणून गूळ हा चांगला आणि केमिकल विरहित असला पाहिजे. पाहू शकता किती सुंदर कलर आला आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.